मंडळी, छोटा हत्ती हे नाव समोर आल्यावर तुम्हाला टाटाचा हा छोटा ट्रक आठवतो ना? हा तोच ट्रक आहे ज्याने भारतीय ट्रक सेक्शनमध्ये एक मोठा बदल घडवलाय. पूर्वी छोट्या माल वाहतुकीसाठी टाटाच्या चारशे सात शिवाय पर्यायच नव्हता. तोपर्यंत मार्केटमध्ये असा एक ट्रकही नव्हता जो मिनी ट्रक म्हणून चालू शकेल. मात्र tata कंपनीने हा ट्रक लॉन्च करून मार्केटमध्ये जो धुरळा उडवला होता तो धुरळा आजही कायम आहे. अहो, कित्येक ड्रायव्हरांचे संसार या गाडीने सावरले. शहरापासून ते अगदी गावकुसापर्यंत या ट्रकची हवा सगळीकडे अजूनही जशीच्या तशीच आहे. अर्थात टाटाने टीव्हीवर येणाऱ्या जाहिराती देखील सामान्य लोक ही गाडी कशी स्वतःचा माल वाहतूक व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणून घेतील या पद्धतीच्याच बनवल्या. म्हणूनच tata कंपनीने छोटा हत्ती का बनवला, त्यामागचा हेतू काय होता, छोटा हत्तीने सगळं मार्केट कसं काय आपल्याकडे ओढलं, आज सुद्धा छोटा हत्ती एक नंबरला कसा काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दोन हजार पाच सालापर्यंत वाहतूक क्षेत्रात एक मोठा बदल घडून आला. तरकारी असेल, छोटी माल वाहतूक असेल, वस्तू न्यायच्या असतील किंवा बऱ्याच गोष्टी असतील, लोकांकडे गाड्यांचा पर्याय होता, पण तो मोठ्या गाड्यांचा होता. tata कंपनीने हीच गरज ओळखून बाजारात एक छोटा ट्रक लॉन्च केला. त्याचं नाव होतं छोटा हत्ती. ट्रकचं नाव छोटा हत्ती असल्यानं अनेकांचे कान हत्तीसारखे टवकारले होते आणि जेव्हा तो छोटा हत्ती रस्त्यावर धावू लागला तेव्हा मात्र लोकांनी तो खरेदी करण्यास एकच गर्दी केली. अनेकांकडे गाड्या नव्हत्या, त्यांनीही छोटा हत्ती खरेदी केला आणि माल वाहतुकीस सुरुवात केली. या छोटा हत्तीचा फायदा ग्रामीण भागासह शहरी भागालाही झाला. सहज कुठेही पोहोचणारा, पाहिजे ते सामान आपल्यासोबत नेणारा, शहरातले गर्दीचे रस्ते असोत की गावातले रस्ते, छोटा हत्तीने निवांतमध्ये सगळे रस्ते अगदी लिलया पार केलेत. शेतातली ओझी आणणं, पोती नेणं, सिमेंट आणणं, कसलं पण आणि किती बी वजनाचं साहित्य आणणं, ही सगळी कामं छोटा हत्तीनं सुरू केली. बघता बघता रस्त्यावर सगळीकडं छोटा हत्ती दिसू लागला. गाडीला वेटिंग लागायला लागलं. अहो, लोन काढून माणसाने छोटा हत्तीचं लोन फेडलं सुद्धा, आणि कारण गाडीच तशी. काय काय नाही तर पुन्हा एक छोटा हत्ती घेऊन भाड्यानं दिला. सातशे सीसीचं इंजिन, पाच गिअर आणि कसल्याही रस्त्यावर निवांत चालणारा हा टाटाचा मिनी ट्रक भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रात एक चांगला पर्याय घेऊन आला. tata कंपनीने हा मिनी ट्रक आणून एक असा बदल घडवला ज्यानं सगळं गाड्यांचं मार्केटच हलवून टाकलं होतं. हा छोटा हत्ती पूर्णपणे व्यावसायिक कारणासाठीच बनवला होता. गावागावात तेव्हा कुठे बाहेर जायचं म्हटलं की छोटा हत्तीवाल्याला बोलवायचं आणि भाड्यानं गाडी करायची. रानातली वजे असतील, पोती असतील, कोणाची तरकारी पोचवायची असेल, साहित्य पोचवायचं असेल, बाजारात हायवेच्या बाजूला गाडीत बसूनच भाजी फळं विकायची असतील, नाहीतर कसलंही काम असो, छोटा हत्तीने सगळी कामे अगदी हत्तीसारखी ताकदीने केलेली आहेत. अनेक व्यावसायिक असोत, त्यांनाही या छोट्या हत्तीने खूप मदत केली आहे. एरवी छोट्या कामालाही मोठी गाडी वापरावी लागायची, तिथं या गाडीने ती जागा चांगलीच भरून काढली. दोन हजार पाच नंतर टाटाने पुढच्या वर्षी पुन्हा त्यात काही बदल करून नव्याने हा ट्रक बाजारात आणला. त्यामुळे गाडीची मालवाहतूक क्षमता अजून वाढली.
मंडळी, हे सगळं असलं तरी tata नंतर महिंद्रा आणि बाकी कंपन्यांनीही आपापले छोटे हत्ती बाजारात आणले होते. मात्र छोट्या हत्तीने तरीही त्यांना टक्कर दिली. यासोबतच पुढे डिझेल नंतर पेट्रोलमध्येही छोटा हत्ती टाटाने लॉन्च केला. त्यालाही चांगला रिस्पॉन्स आला. छोटे मध्यम व्यावसायिक यांची या छोट्या हत्तीमुळे अनेक कामे सोपी झाली. अनेक शेतकऱ्यांची कामं सोपी झाली. यातच फक्त माल वाहतुकीसाठी न बनवता टाटाने छोटा हत्तीचं प्रवासी वाहतुकीचं ही एक नवं व्हर्जन बाजारात आणलं होतं. त्यालाही लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. गावखेड्यात जिथे एस टी आणि बाकी सरकारी मान्यता असलेल्या गाड्या येत नव्हत्या तिथं या गाडीने अनेकांना वेळेत पोहोचवलं सुद्धा आहे. पुढे tata कंपनीने छोटा हत्तीमध्ये वेळोवेळी बदल करत त्यात नव्या गोष्टी ऍड केल्या. यात गाडीची ताकद आणि कम्फर्ट यावर काम केलं गेलं. अशातच टाटाच्या या छोटा हत्तीने तेव्हा एक लाख विक्रीचा रेकॉर्ड बनवला होता. त्यामुळे पुढे याचं सीएनजी पेट्रोल व्हर्जन ही बाजारात आलं. Tata Chhota Hathi, Tata Magic, Tata Super Ace, Tata S X असे याचे पुढचे सगळे बरेच प्रकार टाटाने बाजारात आणले. तोपर्यंत महिंद्रा आणि बाकी कंपन्यांनी त्यांचेही छोटा हत्ती टाईप प्रकार बाजारात आणले होते. तरीही छोटा हत्तीची क्रेज ही तशीच होती. दणकट गाडी, चांगले ॲव्हरेज, कमी इंधनाचा वापर यामुळे या गाडीने मार्केटमध्ये धुमाकूळ घातला. आज सुद्धा छोटा हत्ती रस्त्यावर धावताना दिसतो तेव्हा सर्व गाड्यांची नावे इंग्रजी असताना टाटाने त्यांच्या या गाडीचं नाव छोटा हत्ती ठेवून नवा ट्रेंड आणला होता. विविध अवॉर्ड्स आज या छोट्या हत्तीच्या नावावर आहेत. म्हणूनच तुम्ही सुद्धा या छोट्या हत्तीतून कधी प्रवास केलाय का हो? तुमच्या आसपासची जी काही ड्रायव्हर मंडळी आहेत त्यांच्याकडे अजूनही छोटा हत्ती आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच आमच्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.